शास्त्रानुसार भगवान विष्णू आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील देवशयनी एकादशीला 4 महिन्यांच्या योगिक निद्रामध्ये गेले, म्हणजे चातुर्मासाची सुरुवात झाली. आता कार्तिक महिन्यातील देव उठणी एकादशीला भगवान विष्णू त्यांच्या योगिक निद्रामधून जागे होतील, म्हणजेच चातुर्मासाचा शेवट होईल. जागे झाल्यानंतर भगवान विष्णूचा विवाह तुळशीशी होतो. तर जाणून घेऊया ते तिथी कोणती आणि तो मुहूर्त कोणता. 2025मध्ये प्रबोधिनी एकादशी 1 नोव्हेंबरला म्हणजे ह्या रोजी येत आहे. याचा अर्थ असा की भगवान विष्णू त्या दिवशी झोपेतून जागे होतील. म्हणून तुम्ही 2 ते 5 तारखेपर्यंत तुळशी विवाह सोहळा करावा. भागवत एकादशीपासून त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत तुम्ही संध्याकाळी विवाह करू शकतात. अन्यथा मी तुम्हाला दिवसभरातील शुभ मुहूर्त सांगेल, तुम्ही त्या पद्धतीने विवाह करा. 2 तारखेला तुळशी विवाह संध्याकाळी करा. 3 तारखेलाही संध्याकाळी तुम्ही करू शकतात आणि 4 किंवा 5लाही तुम्ही संध्याकाळच्या वेळेस करू शकतात. बघा, जास्त तर तुळशी विवाह ह्या जो करतात ह्या जास्त संध्याकाळच्या वेळेसच करतात. आणि विशेष म्हणजे तुमच्याजवळ कुठे केंद्र असेल तर तुम्ही त्या केंद्रामध्ये जाऊनसुद्धा तुळशी विवाह करू शकतात. तुमच्या घरी बाळकृष्णाची मूर्ती असली तर त्याच्यासोबत तुम्ही तुळशी विवाह करू शकतात किंवा नसली तर तुम्ही शालिग्रामसोबतसुद्धा तुळशी विवाह करू शकतात. त्यानंतर तुमच्या घरामध्ये एखाद्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न होत नसलं तर त्यांच्या हातून ह्या विवाह तुम्ही संपन्न करा किंवा तुम्ही केंद्रामध्ये जाऊन विवाहामध्ये सामील व्हा, कारण तिथे ज्या अक्षदा असतात त्या आपल्या डोक्यावरती पडल्या की त्यानंतर आपलेसुद्धा योग हे लग्नाचे जुळून येत असतात. तुलसी विवाहासाठी तुम्हाला लागणारं जे साहित्य आहे, तुलसीसाठीचं साहित्य, मणी, मंगळसूत्रे, जोडवे विरोदे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा किंवा साडी असेल तर साडी देखील तुम्ही नेसवू शकतात. त्यानंतर वधू वरांसाठी म्हणजे कृष्णालाही तुम्हाला नवीन कपडे आणावे लागतील. हार, घंटा, दर्भ सप्तपदीसाठी आणि हवनसाठी सामग्री. तुम्ही सप्तपदी करत असणार तर तुम्ही तेही करू शकतात आणि साध्या पद्धतीने तुम्ही पूजा करणार तर तुम्हाला सप्तपदी हे करण्याची गरज नाही. आपल्याला मांडव म्हणजे मंडप बनवतात ना लग्नाचा, तो बनवावा लागेल. त्यासाठी आपल्याला 4 ऊस लागतील, बोरं लागतील, चिंचा, नागवेलीचे पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बाळकृष्णाची मूर्ती, हळद कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, आंतरपाटासाठी कपडा, हळद कुंकू, फराळे साहित्य, अष्टगंध, गहू, तांदूळ, अक्षदा, रंगवलेल्या अक्षदा, लाह्या, तुपाचा दिवा, जानवे आणि अक्षदा थोड्या जास्त घ्यायच्या, कारण बरीचशी मंडळी लग्नामध्ये येते, त्यांच्यासाठी तुम्हाला ते लागतील. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जे जेवण बनवलेलं आहे ते जेवणाचा नैवेद्य, हे सर्व साहित्य तुम्हाला लागणारं आहे. आता आपल्याला लग्नाची म्हणजे तुळशी विवाहाची मांडणी वगैरे कशी करायची ते मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सर्व दाखवेल. पण त्याआधी जर का तुम्ही एखाद्या मंदिरामधून शालिग्राम ह्या विवाहासाठी आणत असणार तर जेव्हा तुम्ही तुळशी विवाह करणार तेव्हा तुम्हाला हे तुळशी देखील तिथे मंदिरात द्यावी लागेल. आणि तुम्ही तुमच्या घरातल्या बाळकृष्णासोबतच तुळशीचा विवाह करणार तर तेव्हा तुम्हाला तुळशी कुठे द्यायची नाही. तुम्हाला तुळशीला साडी, कृष्णाला कपडे, त्यानंतर काही वस्तू दान द्यायच्या असतील तर त्या देखील तुम्ही देऊ शकतात. मग त्याच वस्तू एखाद्या गरिबाला किंवा ब्राह्मणाला तुम्ही दान करू शकतात. तर हे सर्व साहित्य वगैरे तुम्हाला लागेल आणि आवर्जून तुम्ही 2 तारखेपासून तर 5 तारखेपर्यंत तुळशी विवाह ह्या करा, ही खूप महत्त्वाचं आहे. तर छोटासा ह्या व्हिडिओ मी तुमच्यासाठी फक्त साहित्य वगैरेसाठी आणि तिथीसाठी घेऊन आली होती. आवडला असेल तर लाईक करा. बाकी झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. श्री स्वामी समर्थ.